नमस्कार मैत्रिणींनो, मी Monika, Monika blouse cutting and stitching ह्या आपल्या आजच्या छानशा व्हिडिओमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, हे जे पॅटर्न आहे ते मी ब्लाऊजच्या मापावरून कटिंग करून घेतलेला आहे. आपल्याला काय करायचं आहे, जो साईड पॅटर्न आहे तो सुद्धा मी फक्त फ्रंट पार्ट कटिंग करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, बॅक पार्ट मी तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे. खूप साऱ्या मैत्रिणींना बॅक पार्ट व्यवस्थित येत नाही, पाठीमागच्या बाजूने उचलला जातो, मोंढ्यात फुगा येतो, पाठीमागच्या जो मोंढा असतो तिथं काचतो. तर खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या ब्लाऊजमध्ये मिळणार आहे. आणि हा जो blouse आहे तो कस्टमरचा मी रेडी करून घेतलेला आहे आणि त्याच पद्धतीने तो दुसराही blouse आपल्याला काय करायचं आहे, मी तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे. म्हणजेच मला तुम्हाला हे सांगायचं आहे, हे जे blouse आहे ते मी ह्या पेपर कटिंग करून रेडी केलेलं आहे आणि एकाच कस्टमरचे दोन blouse आहेत. मग मला असं वाटलं की तुमच्याबरोबर पण हा व्हिडिओ शेअर केला पाहिजे. आता खूप मोठ्या साईजचा blouse आहे, म्हणजेच हा 42 छातीच्या कटोरी ब्लाऊजची आपल्याला कटिंग पाहिजे. आता कटोरी कशी वाढवायची ते सुद्धा, आणि त्याचबरोबर जी स्लीव्ज आहे ती स्लीव्ज आपण कशी डायरेक्ट अस्तरवरती कटिंग करायची, या सगळ्या टिप्स आहेत, खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्या तुमच्याबरोबर शेअर करावं यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. किंवा तुम्हाला या व्हिडिओमधून खूप सारं ज्ञान मिळावं, नवीन काय शिकायची प्रेरणा यावी त्यासाठी मी हा व्हिडिओ करते. तर मी घेतलेला आहे 1 मीटर अस्तर आणि हा जो आहे तो blouse पीस आहे, साडीतला blouse पीस आहे. आणि यावरून आपण अगोदर जी बॅक साईड आहे ती कटिंग करणार आहोत. आणि बॅक साईड कटिंग करता करता खूप महत्त्वाचे टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला मी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ मैत्रिणींनो तुम्ही लास्टपर्यंत पाहायचा. हा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिल्यानंतरच तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. ब्लाऊजवर जे आपण कटोरी काढली आहे ती कटोरी कशी वाढवायची तिथपासून तर सगळ्या गोष्टी तुम्हाला डिटेल मी सांगणार आहे. प्लीज हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. चला मग आपण काय करूया, हे blouse पीस साईड पॅटर्न आता आपण जो बॅक साईड आहे तो अगोदर कटिंग करायला घेऊया. आता हे ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, मग आपण किती घ्यायची आहे 15 इंच, म्हणजे 14 प्लस 1 इंच शिलाई मार्जिन, अशी ब्लाऊजची पूर्ण उंची आपण 15 इंच घेणार आहोत. हे पाहिजे, ह्या पद्धतीने 15 इंच ब्लाऊजची उंची घ्यायची. त्यानंतर आपल्याला अगोदर शोल्डर टाकून घ्यायचे. आता शोल्डर आपण किती घ्यायचे, 5.75 इंच. 42 छातीचा मापाचा blouse असल्यानंतर आपण पाव इंच शोल्डर वाढवायचे. 40 छातीपर्यंत 5.5 घ्यायचं, त्याच्या पुढं 5.75 इंच शोल्डर घ्यायचे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, छाती घडीचं माप आणि त्याच्या पुढं 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता आपण मोंढा घेऊया. मोंढा घ्यायचा आपल्याला 6 इंचाचा. या पद्धतीने 6 इंचाचा पॉईंट टाकून घ्यायचा आहे आणि हा एक चौकोन बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. आता हा बॉक्स तयार करून घेतल्यानंतर आपण पूर्ण घडी आपल्याला 12 इंचाची म्हणजे 42चा अर्धा म्हणजे एक भाग 42 छाती म्हणजे 10.5 आणि वरती 1.5 इंच असा पूर्ण आपली ब्लाऊजची 12 इंचाची घडी आहे. आणि 1.5 इंचाच्या मोंढ्यातून आपल्याला 1.5 इंचाचा आकार आणि आकार द्यायचा. आणि इथं जो मी भाग जास्तीचा घेतलाय ना खाली, तो कशासाठी घेतलाय, तर मोंढ्यामध्ये त्या चुन्या पडतात, घोळ पडतो, तो पडू नये यासाठी ते अर्धा इंच मी खाली घेतलेलं आहे मोंढ्याचा आकार. त्यानंतर जी गळा रुंदी आहे वरच्या बाजूने 2.5 इंच घ्यायची, खालच्या बाजूने सुद्धा 2.5 इंच घ्यायची आणि तुम्हाला ज्या पद्धतीचा गळ्याला शेप द्यायचा त्या पद्धतीने तुम्ही देऊ शकता. खालच्या बाजूने तुम्ही गळा रुंदी वाढवू पण शकता, कारण ज्याला जितका ब्रॉड गळा हवा आहे तितका तो ब्रॉड गळा तयार होऊ शकतो. त्याचनंतर जी आपण म्हणजे मी हा जो साईड पॅटर्न काढलाय तो कसा काढलाय ते पण आपल्या चॅनलवर मी खूप वेळा अपलोड केलेला आहे, ब्लाऊज कटिंग कशा पद्धतीने करायची. तर तुम्हाला जर ते हे पण जाणून घ्यायचं असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली नक्की मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला तो व्हिडिओसुद्धा अगदी सोप्या भाषेत करून तुम्हाला फ्रंट पार्ट कसा कटिंग करायचा ते सांगेल. आता आपल्याला काय करायचं आहे, स्लीव्ज कटिंग करायची. त्यासाठी मी मोंढ्याचा आकार मोजून घेतलाय. मोंढ्याचा जो आकार आहे शिलाई मार्जिन सोडून म्हणजे शोल्डरचं जे मार्जिन सोडून 9.5 इंच आलेला आहे. त्यानंतर हे पाहू शकता, अगोदर आपण काय करूया, क्रॉसपट्टी मी 4 आणि 3.5 इंचाची क्रॉसपट्टी घेतली. व्यवस्थित क्रॉसपट्टीला आकार पण देऊन घ्यायचा आहे क्रॉसपट्टीच्या गोल आकारसारखा. त्यानंतर आपली स्लीव्ज आहे तिची उंची आहे 5 इंच, मग आपण 5.5 घ्यायची, आपल्याला अस्तरचा ब्लाऊज कटिंग करायचं आहे त्याच्यामुळं. तर ह्या पद्धतीने अगोदर एक चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा, 2.5 इंचाची आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे. त्यानंतर मैत्रिणींनो आपण मोंढ्याचा आकार मोजला होता का बॅक साईडच्या 9.5 इंच होता, त्याच्या पुढे 1.5 इंच, अशा पद्धतीने दंडघेर आपला 7.5 इंच होता आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. ह्या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, इथं आपला 2.5 इंचाचा पॉईंट आहे, या पद्धतीने आपण 1.5 इंच आत बाहेर यायचं आणि व्यवस्थित बाहीचा आकार तयार करून घ्यायचा. या पद्धतीने आपली बाही रेडी आहे. आता जी बाहीचा फ्रंट पार्ट म्हणजे बाहीचा पुढचा आकार सुद्धा मी तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे मैत्रिणींनो. तर अगोदर आपण हा जो आकार आहे पाठीमागचा तो कटिंग करून घेऊया. आता जिथं आपण 1.5 इंच मार्क केलं होतं की नाही इथं, हे पाहू ह्या पद्धतीने इथं तिथं आपला हा जो पार्ट ठेवायचा. आणि हे पाहू शकता आपला जो पहिल्या मोंढ्याचा आकार सुद्धा खोलगट आकार, तुम्हाला कटिंग करता येत नसेल तर ह्या पद्धतीने कटिंग करा, एकदम व्यवस्थित खोलगट आकार सुद्धा तुमचा रेडी होणार आहे. आणि जो खोलगट आकार आहे तिकडे लगेच असं क्रॉसची खूण करून घ्यायची, ज्यामुळे आपल्याला ब्लाऊज स्टिचिंग करताना सोपं जाईल. आता आपल्याला काय करायचं आहे, कटोरी वाढवायची. ही पेपर पॅटर्नमध्ये आपली कटोरी निघडलेली का नाही, आता ही थोडीशी मी क्रॉस ठेवलेली, थोडी ठेवली, पूर्ण क्रॉस ठेवलेली नाही आहे, एकदम थोड्या पद्धतीने मी ही क्रॉस ठेवलेली आहे. आता ही जशी आहे तशी आपल्याला काय करायची, चौबाजूने आखून घ्यायची ह्या पद्धतीने. आखून घेतल्यानंतर दोन्ही बाजूने आपल्याला काय करायचंय, 1.5-1.5 इंच, ही किती आहे 6 इंच, दोन्ही बाजूने 1.5-1.5 इंच पॉईंट आखून घ्यायचा आहे. वरच्या बाजूने पाव इंच, ह्या बाजूने पाव इंच आणि व्यवस्थित गोलाकार करून घ्यायचा. आता व्यवस्थित गोलाकार करून घ्यायचं ह्या पद्धतीने. आणि ह्या दोन्हींचा मध्य घ्यायचा आहे कटोरीचा, खाली 1 इंच यायचं आहे आणि व्यवस्थित या पद्धतीने गोल कटोरी आपली रेडी होती. हीच कटोरी आपण काय करूया, अगोदर कटिंग करून घेऊया.
हे पाव इंच घेतलेलं आहे आपण हुकलूक पट्टीच्या शिलाई मार्जिनसाठी. आपली katori अगदी परफेक्ट कटिंग झालेली आहे. आता हे जे बाकीचे पार्ट आहेत ना ते पण आपण कटिंग करून घेऊया. क्रॉसपट्टी व्यवस्थित जशी आहे तशी आखलेली कटिंग करून घ्यायची आहे. हे पाहू शकता मोंढ्याचा जो आकार आहे तो जिथून मी आखलाय त्याच्या खाली मी अर्धा इंच आली होती का नाही तिथून मग तो मी कटिंग करून घेतलाय. साईड पॅटर्नसुद्धा मी जसा आहे तसा आखलेला कटिंग करून घेतलाय. आणि हा कस्टमरनी blouse मी स्टिचिंग पण केला, नेला कस्टमरनी. हे दोन्हीसुद्धा blouse कस्टमरला खूप छान बसले. त्यांनी मला कॉल करून सांगितलं ताई blouse खूप छान बसला. त्यानंतर मैत्रिणींनो ह्या पद्धतीने हा चौकोनी गळा मला रेडी करून द्यायचा होता, त्याच्यामुळे मी चौकोनी गळ्याची कटिंग करून घेतलेली आहे. एका ब्लाऊजचा गोल गळा केला, एका ब्लाऊजचा चौकोनी. जो गोल गळा केला तो blouse तुमच्यावर मी शेअर केलेला आहे. आता हा ब्लाऊजसुद्धा मी कटिंग करून आता कस्टमरला मला 2 तासात द्यायचा आहे, त्याच्यामुळे मी याचं पुढचं स्टिचिंगचा व्हिडिओ शूट नाही केला. आता हे जे blouse पीस सहित मी काय करणार आहे कटिंग करून घेतलेलं आहे. मैत्रिणींनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.